नमस्कार, आज दीदीचा गरबा डान्स होता आणि आज दीदीचं मेहंदी काढायचं काम चाललेलं. माहिती नाही आता ते मेहंदी कधी सुकणार आणि कधी रंगणार. तर म्हटलं चला दीदीचं काम दीदीला करू देऊया आणि आपलं काम आपण करूया. तर मला चवळीच्या शेंगा खुडायच्या होत्या, त्या खुडलेल्या. तितक्यात Urvansh आलेला. बघा स्कूलमध्ये जायच्या वेळेस किती छान तयार होऊन जातो आणि यायच्या वेळेस कसा अवतार करून येतो तर. आणि स्कूलमधून येत नाही तर होमवर्क करायला बसलेला. त्याच्या आवडीचं होमवर्क असलं की स्वतःच बसतो, मला सुद्धा बसवावं लागत नाही. आणि तितक्यात माझं एक पार्सल आलेलं, पार्सल घेऊन मी तर वर आले आणि Urvansh बघा आईकडे तिथेच TV बघत बसलेला. आता माहिती नाही कधी ड्रेस वगैरे चेंज करणार तर. आणि मी पार्सल घेऊन वर आले, तर मी फ्लिपकार्टवरून पार्सल बोलवलेलं आणि हे मला फक्त 150 रुपयेमध्ये मिळालेलं. आता फ्लिपकार्टवर बिग बिलियन्स डे चालू आहे, तर खूप असे छान ऑफर्स चालू आहे, तर तुम्ही पण बोलवा. तर इकडे बघा Urvansh म्हणत होता, मम्मा मी तुला गरबा करून दाखवतो. तर बघा Urvansh कसा गरबा करतो. तर Urvanshचा गरबा आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळी तयार होऊन आम्ही आलो इकडे गरबा बघायला. तर आज दीदीचा गरबा होता आणि भरपूर असे डान्स होते, छान असे सगळे डान्स बघून घरी आलेलो. तर आजचा दिवस असा होता. चला भेटूया उद्या, बाय.